नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. बाबा आता काव्य आणि जीवाला फ्रेंडशिप बँड देतात आणि सांगू लागतात की तुम्ही एक दुसऱ्याला बांधा. तर ते दोघे आता घ्यायला तयार नसतात मित्रांनो. तर बाबा म्हणतात की अरे काय चाललंय तुमचं? तेच दुसरीकडे आता मालिनी आहे नंदिनीकडे आलेली असते आणि ती म्हणते की मला तुझ्याकडून एक पत्र लिहून हवं आहे, ते मी तुझ्या बाबांना देणार आहे. तर नंदिनी आता पत्र लिहित असते. त्यानंतर मालिनी तिथे खाली तिचं नाव लिहायला सांगते. त्यानंतर नंदिनी म्हणते की यात कुणाचंही नाव लिहायला नको, बाबा तेवढे हुशार आहेत, त्यांना कळलंच यू आर लविंग म्हणजे तुम्ही असणार आहेत. तर पत्र लिहून गेल्यानंतर नंदिनी ते तिथेच ठेवते, पण मात्र ते पत्र आता उघडून जीवा पाहतो. तर पत्रावर कोणाचे नाव नसल्यामुळे जीवाला असं वाटू लागतं की नंदिनीने हे पत्र माझ्यासाठी लिहिलेलं आहे. तर त्याचमुळे आता जीवाचा जीवाला खूपच आनंद होतो आणि तो विचार करू लागतो की नंदिनीच्या मनात माझ्याबद्दल एवढं प्रेम आहे, जर ती माझ्यावर एवढं प्रेम करते तर मग तिला डिवोर्स का हवा आहे, या विचारात आता जीवा पडतो. तर मित्रांनो, आता या पत्रामुळे आता दोघांमधील नाती नीट होतील का हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.